केलं होतं. त्यामुळे या ठिकाणी या मैदानात एकही अपघात घडला नाही. विना अपघाती झालेलं सुंदर आणि पारदर्शक असे हे मैदान. आणि या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून या ठिकाणी असंख्य बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि उपस्थित राहून या ठिकाणी या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल आयोजकांच्या वतीने प्रथमतः आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये एकूण आठ गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यामध्ये आठ नंबरचा मान पटकवला. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी कुमारी रिया राजेश बैकर पळस्पे, सुरेश पाटील लोणी वाळवाडी आणि तेजा ग्रुप नांदगाव या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. रिया जायस बैकर, रिया राजेश बैकर पळस्पे, सुरेश पाटील लोणवलीवाडी, विकास शेठ खोमने, हॉटेल राजमुद्रा मूर्ती आणि तेजा ग्रुप नांदगाव यांचा मान्याबाई पळाला आणि त्याच्यासोबत सुहास ड्रायव्हर चितळीकरांचा चंदर पळाला. मान्याबाई आणि चंदरची सुंदर अशी गाडी आजच्या या मैदानासाठी आठव्या क्रमांकासाठी पात्र केली ज्ञानी मामा म्हात्रेनी. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सात नंबरचा मान पटकवला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्ञानगंगा भैया पाटोळे करंजेपूर या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्ञानगंगा भैया पाटोळे करंजेपूर यांचं आगामी वादळ छोटा बाजी पळाला आणि त्याच्यासोबत अनिकेत रामभाऊ जोशी जुनी डोंबिवली आणि सोनू मोनू कुसूर यांचा दोन महिने आजारातून उठून या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झाला असा मास मास आणि छोटा बाजीची सुंदर अशी गाडी पळवली दादा ड्रायव्हर ढवळकरांनी. ती आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. सहा नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक सात वर धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ गराडे, प्रज्वल सेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर असा महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ओपन मध्ये या ठिकाणी आदत आणि तहसील दिली आणि फायनल साठी पात्र झाला असा आदतचा दोन्ही साथ पळाला. तन्मय मनोहर भोईटे सासवड आणि मल्हार फॅन्स क्लब सासवडकरांचा आदत किंग मल्हार आणि त्याच्याबरोबर नाथचा प्रसन्न मोहन शेठ कामथे देवडी यांचा आदत किंग सावकार सावकार आणि मल्हारची सुंदर अशी गाडी पळवली. सोन्या ड्रायव्हर भोर रामसवाडीकरांनी ती गाडी आजच्या मैदानातील पश्चिम महाराष्ट्र केसरी किताबासाठी सहाव्या क्रमांकाची मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला.
पंचम क्रमांक या ठिकाणी पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी पीर कमर आले दुर्वेश खेड शिवापूर पैलवान पृथ्वीराज दिनेश जिंबळे खेड शिवापूर या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. पैलवान पृथ्वीराज धनेश शेठ डिंबळे सर पाटील शिवरे शिवा फॅन्स क्लबचा उगवता तारा महाराष्ट्र केसरी भारत सेठ झिरो झिरो अकरा आणि त्याच्याबरोबर पळाला जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश शेठ गावंड उरणबोरी यांचा सुंदर सुंदर आणि भारतची सुंदर अशी गाडी पळवली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी. ते आजच्या या मैदानातील पश्चिम महाराष्ट्र केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री काळ भरत प्रसन्न निनाई देवी प्रसन्न शिरस्वती हॉटेल सोनाई गार्डन उरळी देवाची या गाडीचा चौथा क्रमांक आला.
काळ सुंदर अशी गाडी पळाली. काळ भैरवनाथ प्रसन्न निनाई प्रसन्न शिरस्वस्ती हॉटेल सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडे उरुळी पैलवान नितीन भाडे अमोल भाडे आणि प्रतीक बोरकर यांचा चंदर आणि त्याच्याबरोबर पाहिला बाळू ड्रायव्हर ऐतवलीकरांची गुगली गुगली आणि चंदरची सुंदर अशी गाडी पळवली अखेर ड्रायव्हर तामखडाकरांनी. ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. आज संपन्न झालेल्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली आणि महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर यांचा शंकर आणि त्याच्यासोबत पळायला बैराम आप्पा शेळके वडगाव कोडी हॉटेल हर्षवर्धन गार्डन यांचा शंकर शंकर शंकरची सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. ते आजच्या मैदानातील पश्चिम महाराष्ट्र केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी अटीतटीची लढत चालली होती. त्या दोन गाड्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय तुझा प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे व किरण जाधवराव वडकी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तुळजा भवानी प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे किरणराव जाधवराव आणि विकी पवार वडकीकरांचा चिक्या आणि त्याच्यासोबत पळाला कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूर आणि मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन लखन आणि चिक्याची सुंदर अशी गाडी पळवली आप्पा ड्रायव्हर कारोळकरांनी. ते आजच्या मैदानातील पश्चिम महाराष्ट्र केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी आणि याच मैदानाचा या ठिकाणी पहिल्यांदा ओपन, दुसऱ्यांदा आदत आणि आता तिसरं ओपन, सलग तीन मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ घराडे प्रज्वल सेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन वडकी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच केरबा सेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण पाटील धरणगावकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्यासोबत पाहिला प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरोडे आणि लक्षा रायफल फॅन्स क्लब बावधनकरांचा लक्षा. लक्षा आणि सुंदर आजच्या या पश्चिम महाराष्ट्र केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी.